कोपरगाव तहसील कार्यालय हादरलं, 5 हजारांची लाच घेताना महिला महसूल सहाय्यक जाळ्यात. नमस्कार, कोपरगावातून एक मोठी बातमी समोर येत आहे. कोपरगाव तहसील कार्यालयातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून एका महिला महसूल सहाय्यकाला 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबीने रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमुळे महसूल विभागात मोठी खळबळ उडाली आहे. सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तहसील कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून कार्यरत असलेल्या अंजली पवार यांनी एका तक्रारदाराचे काम करून देण्यासाठी 5,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी अहिल्यानगर, अहमदनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. तक्रार प्राप्त होताच एसीबीच्या पथकाने या प्रकरणाची पडताळणी केली. पडताळणीत लाचेची मागणी झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार कोपरगाव तहसील कार्यालय परिसरात नियोजनबद्ध सापळा रचण्यात आला. ज्यावेळी अंजली पवार यांनी तक्रारदाराकडून 5,000 रुपयांची रक्कम स्वीकारली, त्याच क्षणी दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या अनपेक्षित कारवाईमुळे तहसील कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सध्या आरोपी अंजली पवार यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अहिल्यानगर एसीबीचे पथक या प्रकरणाचा पुढील तपास करत असून यामध्ये आणखी कोणाचे लागेबांधे आहेत का याचाही शोध घेतला जात आहे. सरकारी कार्यालयात काम करण्यासाठी जर कोणी लाचेची मागणी करत असेल तर घाबरून न जाता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करा. भ्रष्टाचार मुक्त प्रशासनासाठी जागरूक रहा. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Zunjhar News. धन्यवाद.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.